जत तालुक्यातील माझ्या तमाम माता, बंधू आणि भगिनींना विश्वगुरू महात्मा बसवेश्वर व छत्रपती शिवाजी महाराज व भगवान परशुराम जयंतीच्या सुवर्णमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री मनसूर चाचा खतीब, अध्यक्ष, जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व संचालक, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सांगली व श्री मनसूर चाचा खतीब मित्रपरिवार डफळापूर. विश्वगुरू थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त जत तालुक्यातील माझ्या समस्त माता, बंधू व भगिनींना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री डॉक्टर रवींद्र आरळी, दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा समन्वय व Director, Cement Corporate of India Independent व माननीय श्री डॉक्टर रवींद्र आरळी मित्रपरिवार जत. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वराच्या विचारांची आज समाजाला गरज असून राष्ट्रपुरुष ही आमची प्रेरणास्थानी असून राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यासाठी जो निधी लागेल तो आम्ही देऊ, असे प्रतिपादन जतचे आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी केले. ते जत येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय स्मृती समिती व जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त व जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या पंच्याहत्तर लाख रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याच्या चबुतरा भूमिपूजन व महात्मा बसवेश्वर सभागृह भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. आमदार श्री गोपीचंद पडळकर म्हणाले, महात्मा बसवेश्वर महाराजांनी बाराव्या शतकात ज्यावेळी सर्वत्र हैवानी यवनसीनता यवनी सत्ता राज्य करत होती, सॉरी रिटेक. आमदार श्री गोपीचंद पडळकर म्हणाले, महात्मा बसवेश्वर महाराजांनी बाराव्या शतकात ज्यावेळी सर्वत्र हैवानी यवनी सत्ता राज्य करत होती, त्यावेळी समतेचे व समानतेचे बीज मानवजातीत रुजवण्याचे काम केले. त्यांनी जातपात न मानता व कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व जाती धर्मांना एकत्रित करून कल्याण मंडपाची स्थापना केली. त्यांचे हे कार्य अतुलनीय असे असून सर्वच महापुरुष ही आमची प्रेरणास्थानी असून या महापुरुषांच्या पुतळ्यासाठी जो काही निधी लागेल तो देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जत येथील या पुतळ्यासाठी मी एकवीस लाख रुपये देणार असल्याचे आमदार पडळकर म्हणाले.
याप्रसंगी ख्यातनाम व्याख्याते श्री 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 बाबुराव महाराज वनवाडकर यांचे व्याख्यान झाले. ते म्हणाले, महात्मा बसवेश्वर हे जातपात न मानणारे राजे होते. त्यांनी स्त्री पुरुष असा भेदभाव न करता दोघांनाही समान वागणूक दिली. यावेळी राष्ट्रवादीचे नेते, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री सुरेशराव शिंदे सरकार, श्री प्रभाकर भाऊ जाधव, संतोष मोटे, ॲडव्होकेट शिवशंकर खटावे, डॉक्टर विद्याधर किट्टत, डॉक्टर शालिवाहन पट्टण शेट्टी, सहाय्यक निबंधक श्री अमोल डफळे, आर पी आयचे संजय कांबळे, श्री चंद्रकांत गुड्डोडगी, इंजिनियर श्री शरणप्पा अक्की, श्री बाळासाहेब हुंचाळकर, विक्रम ताड, शशिकांत काळगी, श्री सुभाष गोबी, श्री संजय तेली, श्री अण्णा भिसे, श्री गौतम ऐहोळे, माजी नगराध्यक्ष सौ शुभांगी बनेनावर, डॉक्टर सौ सरिता पट्टणशेट्टी, डॉक्टर सौ ममता तेली, सौ मीनाक्षी अक्की आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर रवींद्र आराळी यांनी केले, तर आभार श्री चंद्रकांत कुंभार यांनी मानले.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.